मूल शहरातील बुद्ध टेकडी इथं काल वर्धापन दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. गेल्या वीस वर्षापासून सातत्यानं साजरा होणाऱ्या या दिवसानिमित्त बौद्ध बांधव आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीच्या पूजनानं व धम्म प्रार्थनेनं झाली. यानंतर भिक्खू संघाच्या उपस्थितीत धम्मदेशना, सामूहिक प्रार्थना आणि सामाजिक ऐक्याचे संदेश देणारे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या ठिकाणी भाविकांनी बुद्ध टेकडीच्या विकासासाठी स्थायी सुविधा उभारण्याची मागणी केली आहे. आयोजकांनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना बुद्ध तत्वज्ञानाचा प्रचार, सामाजिक ऐक्य आणि शांततेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात शहरातील नागरिक, भिक्खू संघ तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते उपस्थित होते. भाविकांसाठी विविध ठिकाणी भोजनदानाचं आयोजन करण्यात आले. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या जीवनावर आधारित गीत व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमामुळे मूल शहरातील बुद्ध टेकडीचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आणखी वृद्धिंगत झालंय. Bureau news seven Marathi, मूल चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.